नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजपासून परत शेतकऱ्यासाठी अन्नात देणार आहे कारण की काय झालं महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस चालू आहे सगळ्या शेतकऱ्याचे असे फेम फोन येत आहेत मेचे जे गेले आहेत हे पाऊस कधी बंद पडणार तर सर्वप्रथम राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला काय करू विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज आहे दोन सप्टेंबर दोन सप्टेंबर तीन सप्टेंबर आणि चार सप्टेंबर म्हणजे दोन तीनपर्यंत दोन आणि तीन तीन म्हणजे उद्याच्या दिवस विदर्भ सांड पाच अकरा जिल्हे आणि मराठवाड्यात पाऊस राहणार आहे म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी खास करून हे अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन आज दोन सप्टेंबर आणि तीनपर्यंत त्याच्यानंतर काय होणार आहे चार तारखेला पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे जाणार म्हणजे चार तारखेला जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा नाशिक जिल्हा अहिल्यानगर ह्या भागाकडे काय होणार आहे चार पाच सहाच्या दरम्यान पाऊस जाणार आहे म्हणून चार पाच सहाला चा भागा ला भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर फक्त पूर्वही दरब सहा जिल्ह्यात आता सविस्तर सांगतो वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ ला यवतमाळ हि त्याच्यानंतर हिंगोली नांदेड परभणी परभणी जालना लातूर बीड धाराशिव सोलापूर सोलापूर त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे ह्या इतक्या जिल्ह्यामध्ये दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबर माझे आणखीन दोन दिवस पावसाचं वातावरण राहणार आहे आज रात्रीच्याला देखील चांगला पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर मग आता हे दोन तीन विदर्भात पाऊस पडणार आहे तर मग त्याच्यानंतर मग इकडे कशी पाऊस कधी उघडणार आहे तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार तारखेला विदर्भ मराठवाड्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे मग ठिकठिकाणी थीक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण का कसं असतं सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर देखील ना स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतो पाऊस पडतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा चार तारखेपासून तुम्ही काय करता मग मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत अकरा तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवण्या करून घ्या मुग काढायचे तर मुग काढून घ्या उडीद काढायला तर उडीत करून घ्या उसाला खत टाकायचे टाकून घ्या कारण की त्याच्यानंतर काय होणार आहे परत राज्यात अकरा तारखेच्या नंतर परत पावसाला सुरुवात होणार ती त्याच्यानंतर देऊ पण त्या अगोदर आता हे दोन आणि तीन सप्टेंबरमध्ये पश्चिम महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज मध्ये दोन आणि तीन आज तुमच्या भागामध्ये मा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर की आज उद्या दिवस तुमच्या इकडे सरी उसरी येतील म्हणून हा अंदाज लक्षात तुमच्या इकडे मात्र तीन चार तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे चार तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत तुम्हाला हवामान कोरडं राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहिल्यानगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर आता आपण उत्तर महाराष्ट्राकडे बघू आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं अहिल्यानगर आणि इगतपुरी ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज, आज तुमच्याकडे दोन सप्टेंबर आज तुमच्याकडे कडकून पडणार आहे पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या या इकडं चार तारीख पाच आणि सहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष नाशिक नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर इकडे कोपरगाव त्या पट्ट्यामध्ये काय झालं पाऊस कमी पडलेला होता पण हे चार पाच सहाचा पाऊस कोपरगाव त्या भागात शिर्डी भागात राहता त्या भागात चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे सांगायचं झालं तर अद्यापही आतापर्यंत ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागात पाऊस पडलेलाच नाही तर त्या भागात देखील ह्या पावसात पाऊस पाऊस पडणार आहे आणि उघड़ी नालेवातील तुमच्या धरणात देखील पाणी येणार आहे तळ्याला देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा तर हा झाला उत्तर महाराष्ट्राचा मुंबईकडे देखील एवढं काही मुंबईला जास्त पाऊस पडणार नाही पालघरपासून म्हणजे इकडं गुजरातकडं म्हणजे सुरतकडे तिकडेच जास्त पाऊस पडणार आहे मुंबईला जास्त काही पाऊस येणार नाही फक्त सरीवर सरी येते मात्र आता चार सहाच्या दरम्यान म्हणजे पाच सहा तारखेला मात्र मुंबईला देखील पाऊस थोडा जास्त पडणार आहे म्हणून मुंबईच्या जनतेने अंदाज लक्षात घ्यायचा सहा तारखेला मुंबईकडे एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे पाच आणि सहाच्या दरम्यान हे शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये धुळे झालं नंदुरबार जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं येवला झालं कोपरगाव झालं म्हणजे या शिर्डीच्या परिसरामध्ये दे काय झालं बरेच शेतकऱ्याचे मला फोन आले मी आल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं की काही भागामध्ये म्हणजे दहावीस गावं सुटलेले आहेत तर त्यांना एक सांगू इच्छितो की म्हणजे पाच सहा सात जे पाऊस पडणार आहे ते उत्तर महाराष्ट्राकडे खूप पडणार आहे त्याच्यामुळे त्या पावसामध्ये तुमच्या इकडे जरी मुसळधार पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी अतिमुसळधार पडणार आहे त्याच्यामध्ये तुमच्या धरणाला पाणी येईल तळ्यामध्ये देखील पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षाचा आणि मुंबईच्या जनतेला एक सांगू इच्छितो की चा। की पाच सहाच्या दरम्यान मुंबईला देखील एक दौराचा पाऊस येणार आहे म्हणून हे पाच सहा तारखेचा हे देखील मुंबईच्या जनतेना अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं काय झालं की अहिल्यानगर म्हणजे अहिल्यानगर झालं इकडं सांगली आठपाडी त्या भागामध्ये काय असतं की तिकडं काही भागामध्ये आणखीन पाऊस पडले नाही पण त्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की परतीचा पाऊस मात्र तुम्हाला जास्त पडणार आहे परतीचा पाऊस काय होणार आहे तेरा तारखेपासून परतीचा पावसाला राज्यात सुरुवात होणार आहे म्हणून हा परतीचा पाऊस चांगला पडणार आहे म्हणून खास करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस खूप जोरदार बरसणार आहे त्याच्यानंतर कोपरगाव शिर्डी राहता श्रीरामपूर ह्या भागामध्ये काही ठिकाणी पाणी नाही विहिरीला आलं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो तुमच्यासाठी आनंदाची बातमी तेरा सप्टेंबर मग जे परतीचा पाऊस येणार आहे तुम्हाला खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज तुम्ही लक्षात द्यायचा आणि सांगायचं झालं तर राज्यात आता ही आपण दोन आणि तीन तारखेचा पावसाचा अंदाज सांगितला की दोन आणि तीन विदर्भ मराठवाड्यात पाऊस विदर्भ मराठवाड्यात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर चार तारखेपासून हवामान कोरडं राहणार आहे पण विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्याकडे देखील म्हणजे विदर्भचे सहापात अकरा जिल्ह्या मराठवाड्याचे सात म्हणजे वीस जिल्ह्यामध्ये जवळपास म्हणजे अकरा तारखेलाच काय होणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा अकोला जिल्हा अमरावती वर्धा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे अकोला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा जिल्ह्यामध्ये अकरा तारखेला दस्तक देणार आहे पाऊस म्हणून हा अकरा तारखेचा अंदाज अकरा सप्टेंबरचा अंदाज लक्ष त्याच्यानंतर ते बाराला पाऊस काय होणार आहे पुन्हा परभणी जिल्ह्यापर्यंत येणार आहे परभणी लातूर बीड जिल्ह्यामध्ये बाराला येणार आहे परभणी लातूर बीड ज्यांना इकडे बुलढाण्यापर्यंत येणार आहे तेराला मात्र संपूर्ण महाराष्ट्र परत याव टाकणार आहे चौदाला आणखीन परत जाणार आहे पंधराला पुन्हा जास्त वाढत जाणार आहे म्हणजे जवळपास अकरा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत राज्यात परत अकरा ते सतरा सप्टेंबरच्या दरम्यान पुन्हा परत एक पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि तो पाऊस मध्ये आता जे पडला त्याच्यापेक्षा जरा मोठा असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा खास करून नांदेडकरांना सांगितलं होतं की तुमच्याकडं अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून नांदेडकरच्या जनतेने अकरा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबरच्या दरम्यान तुम्ही तुमचे आपले पाळीव प्राण्यांची काळजी घ्या पाळीव प्राण्यांची घ्या स्वतःची घ्या विजेपासून देखील काळजी घ्या लातूर जिल्ह्यात जास्त पाऊस पडणार आहे तेलंगणाकडे खूप पडणार आहे पुन्हा कर्नाटक कडे पडणार आहे त्याच्यामुळं ते तेलंगणा ना, कर्नाटकला शेतकऱ्यांनी देखील अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर द्राक्ष शेतकरी हा अंदाज ऐकत असेल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो अकरा ते सतराच्या सप्टेंबरमध्ये तुमच्या द्राक्ष पट्ट्यात देखील पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही तुमचं ते द्राक्षाचं कसं नियोजन असतं कधी फवारण्या करायच्या असतात ते तुम्ही तुमचं नियोजन ठरवायचं पण त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये दोन पाऊस चांगले होणार आहेत म्हणजे हे तुम्हाला एक सांगू इच्छितो की हे अंदाज व्यक्त करत असताना मी काय करत असतो एक जानेवारीला स्वतःहून काय करत असतो संपूर्ण अंदाज लिहून ठेवतो तर तुम्हाला एक माहीत असं म्हणून दाखवतो की हे पाहू शकता आता हे पाऊस कधी येणार आहे ह्याच्यानंतर डायरेक्ट दहा अकरा बारा तेरा चौदा पंधराच्या दरम्यान येणार आहे हे पाहू शकता त्याच्यानंतर कधी पाऊस सप्टेंबरमध्ये पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबरला येणार आहे म्हणजे ह्या तारखा कोणता उपग्रह कोणता उपग्रह या चार महिन्याचा पाच महिन्याचा अंदाज देत नसता पण हे स्वतःहून मला चा, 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 चार चार दिवस लागतात त्याच्यानंतर हे ऑक्टोबर महिन्यामध्ये काय होणार आहे अकरा बारा तेरा चौदाच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर पाऊस लगेच निघून जायला तयार करणार आहे आणि परत एक सांगू इच्छितो की याच्यामध्ये लगेच मग थंडी कधी येणार आहे तर नोव्हेंबर दोन नोव्हेंबरला सगळे महाराष्ट्रातले शेतकरी स्वेटर घातलेले दिसते म्हणून हे थंडीचा देखील अंदाज लिहून ठेवलेला आहे म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे हे शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज हे काढलेलाच असतो पण कोणा जास्त कोणाला दाखवत नाही काय होतंय कोणाचा फायदा होतोय काही जणांचं नुकसान होतं त्याच्यामुळे हे जास्त लांब पाल्याचा अंदाज लोकांना सांगत नाही जे मित्र आहेत त्यांना सांगत असतो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये आता सगळ्यात महत्वाची एक आनंदाची बातमी कशी की विदर्भ मराठवाड्यासाठी चार तारखेपासून अकरा तारखेपर्यंत तार विदर्भामध्ये सूर्यदर्शन होणारे पाऊस उघडणारे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडत म्हणून विदर्भ मराठवाड्यातल्या वीस जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात परत जिल्ह्यावाई सांगतो की या सातारा सांगली आपलं त्याच्यानंतर जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा जालना जिल्हा इकडे बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ चंद्रपूर हिंगोली वाशिम नांदेड ह्या पट्ट्यामध्ये मात्र चार तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत ता, अं चांगलं चांगलं सूर्यदर्शन आहे उगाड भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण हे अकरा तारखेपर्यंत जर चार तारखे जरी इकडे उगार जर भेटली पण चार पाच चार पाच सहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस राहणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर परत उत्तर महाराष्ट्राकडे तुम्हाला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी तेरा सप्टेंबर पर्यंत तुम्ही काय करा म्हणजे सात सात तुमच्याकडं सात नंतर तुमच्याकडे उगार भेट सात सप्टेंबर शेत नं, नंतर उघड भेटेल पण तुम्हाला तेरा तारखेपर्यंत तुम्हाला मग शेतीचे कामे करायला वेळेत तेरा सप्टेंबर पर्यंत तुम्ही उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी शेतीचे काम करून घ्या म्हणून लक्षात घ्यायचा विदर्भ मराठवाड्यात चार पासून ते अकरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन पावसाचा जोर कमी उघडणार आहे म्हणून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी सात तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत तुमच्याकडे सूर्यदर्शन राहणारे पाऊस उघडणारे म्हणून उत्तर महाराष्ट्राचा शेतकऱ्यांना अंदाज लक्षायचा पण राज्यात मात्र परत म्हणजे सरोदूरचा पाऊस तेरा तारखेपासून सगळीकडे तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान राज्यात जोराचा पाऊस येणार आहे म्हणून आत्ताच हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक विषय दिला जाईल धन्यवाद